राजीनामा मी दिला होता, परंतु अजून तो स्वीकारला गेलेला नाही आहे, म्हणून ते मी पक्षातच आहे.
म्हणजे तुम्ही पक्षातच आहेत अजून?
आणि नंतर निवडणुकीनंतर सुद्धा अनेक ठिकाणी पक्षाच्या ज्या मुंबईमध्ये इथे तिथे कार्यक्रमामध्ये मी होतो, त्याच्यामुळे मी पुढे
आता पुन्हा एकदा मुंबईचं अध्यक्षपद किंवा दुसरी काही जबाबदारी?
ते आता ते मुंबई आणि प्रदेश अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, हे सगळे निर्णय घेतील.
समीर भाऊ, मग विधानसभेमध्ये जे काही तुम्ही अपक्ष लढले ते मग राष्ट्रवादीची चाल होती का काय असं समजायचं?
नाही, ती चाल वगैरे काय नव्हती. त्या आमचा म्हणजे आमच्या जे काय तिकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते होते आणि त्या कार्यकर्त्यांना जो तिकडे त्रास होत होता आणि पंकज भाऊंनी तिकडे केलेलं काम, तर एक आमची मजबूत अशी फळी तिकडे आहे आणि त्याच्यावर त्यांच्या आग्रहाखातर जे आहे आम्ही तिथे निवडणूक लढवली. आता ठीक आहे, जय पराजय हा होत असतो. शेवटी पुन्हा एकदा राजकीय क्षेत्रामध्ये असल्याकारणाने पक्षाचं काम आणि समाजाच्या दृष्टीने आपण समाजाला जे देणं लावतो की सामाजिक काम हे करत राहणं हे आपलं कर्तव्य आणि त्याप्रमाणे आपण पुढे कर्तव्य पार पडत राहू.
अलीकडच्या काळामध्ये.
अध्यक्षपद मिळालं तर आणखीन एकदा आवडेल का मुंबई अध्यक्षपदावर काम करण्यासाठी?
नाही, आता असं आहे की आता मुंबईच्या लोकांची पण इच्छा आहे, परंतु नाशिकच्या लोकांची पण इच्छा आहे, त्याच्यामुळे आता आमचे नाशिकचे आणि मुंबईचे कार्यकर्ते मिळून ठरवतील काय करायचं.
Sameer Bhujbal याने मुंबई अध्यक्षपदाचा राजीनामा आणि राष्ट्रवादी पक्षाच्या सदस्याचा राजीनामा तो आदरणीय अजितदादाकडे दिला होता आणि माझ्या माहितीनुसार अजितदादांनी तो स्वीकारला होता आणि तो मंजूर सुद्धा केला होता. कारण आमच्या महायुतीची पॉलिसी होती की जोही अपक्ष राहील किंवा जो युतीच्या विरोधात काम करेल किंवा युतीच्या विरोधामध्ये उमेदवारी करेल त्याची त्या पक्षातून हकालपट्टी केल्या जाईल. असे माझ्यासमोर अनेक बीजेपीचे, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे उदाहरण आहे. त्याच्यापैकी एक भुजबळचा, समीरचा एक मोठं उदाहरण आहे. आणि समीरची मी आजच सांगतो, त्यांनी राजीनामाही नसता दिला तरी सुद्धा समीरची मुंबई अध्यक्षपदावरनं आणि राष्ट्रवादीच्या सदस्यपदावरून हकालपट्टी केली असती आणि त्याची अशी हकालपट्टीच केली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. असं आहे, सत्ता आली, सरकार आलंय, मंत्रिपद तर काही मिळालं नाही. आता ईडीतून कसं वाचायचं, सीबीआय मधून कसं वाचायचं, त्याच्यानंतर अँटी करप्शनच्या सगळ्या ह्या जे उद्योग केलेले आहेत, घाणेरडे उद्योग, जे गोरगरिबांचे पैसे आपण त्याला काय सांगू, चोरले म्हटलं तरी चालेल, ते पैसे कसे जिरवायचे आणि मग त्याला एकच माध्यम की आता युती सोडता येणार नाही, युतीबरोबर राहायला लागेल. म्हणून मला वाटतं की करप्शन करून जे पैसे कमवलेले आहेत ते पचवण्यासाठी आता ही आपण त्याला काय म्हणू शकतो मराठीमधून, दादांच्या पुढे पुढे करणे, दादांची हाजी हाजी करणे आणि मग युतीबरोबर थांबणे आणि आहे ते वाचवणे, हाच एक पर्याय. म्हणून मला असं वाटतं की आपण एखाद्याला हुसकतो तरी ते आपल्याकडे येतं. म्हणजे हे हुसकलेला लाचार असलेला हा प्राणी आहे आणि खरं तर मला त्याच्यावर दया येते हो. म्हणजे Sameer Bhujbalवर तरी वैयक्तिक दया येते. साहेबांचं ठीक आहे, साहेबांचं वय झालं, पण आता Sameer Bhujbalवर मला दया यायला लागली. म्हणजे मी त्याला शुद्ध भाषेत आपण एखाद्या प्राण्याला हुसकतो आणि तो प्राणी आपल्याकडे परत परत येतो, त्याचप्रमाणे याला हुसकलं जातं आणि हा येतो, याला हुसकलेलंच आहे.